नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या बातम्यांमध्ये स्वागत. कांदा दर 700 रुपयांनी घसरले. निर्यात बंदीमुळे शेतकरी उद्ध्वस्त, उत्पादन खर्चही निघेना. जळगाव जिल्ह्यात 10-26-26चा तुटवडा. रब्बीतही शेतकऱ्यांची वणवण, विक्रेत्यांकडून लिकिंग सुरू. धरणांनी गाठला जानेवारीमध्ये तळ. पुणे जिल्ह्यात पावसाळ्यात कमी झालेल्या पावसाचे परिणाम दिसून येऊ लागले आहेत. यंदा पहिल्यांदा जानेवारीमध्ये धरणांनी तळ गाठला. वाशिमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनची आवक वाढली. दिवसाला सरासरी 12,000 क्विंटलपेक्षा अधिक सोयाबीनची आवक. शेतकऱ्यांना विक्रीसाठी आणलेल्या सोयाबीनला 4500 रुपये इतका दर मिळतोय. बीड जिल्ह्यातील कडा कृषी उत्पन्न बाजार समितीत एका दिवशी 1 लाख कांदा गोण्यांची विक्रमी आवक. कडा बाजार समितीत चांगला बाजारभाव आणि रोख रक्कम मिळत असल्याने शेतकरी मोठ्या संख्येने कांदा विक्रीस प्राधान्य देत आहेत. कृषी सहकारकडून 45%च निधी खर्च. सहकार विभागाने खर्चाच्या बाबतीत आखडता हात घेतला असून या विभागानेही अर्थसंकल्पीय तरतुदीच्या 45%च खर्च केला आहे. कापसाचा हंगाम संपत आला तरी अद्याप शासकीय कापूस खरेदी केंद्र बंद. भाववाढीच्या अपेक्षेने मागील वर्षापासून घरात साठवून ठेवलेला कापूस अर्ध्या भावात विकण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली. परभणीमध्ये 9 वर्षानंतर CCI पुन्हा कापूस खरेदी करणार. खरेदी 15 दिवसात सुरू होण्याची शक्यता. देशभरात केळीची मागणी वाढत असली तरी जळगाव जिल्ह्यात केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या केळीचे भाव स्थिरावले. अपेक्षेप्रमाणे भाव मिळत नसल्याने केळी उत्पादक शेतकरी मात्र झाला हवालदिल. शेतकऱ्यांसाठी 40 कोटी निधी वितरणास मान्यता. मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजनेअंतर्गत वैयक्तिक शेततळ्यांसाठी 40 कोटी रुपयांचा निधी वितरणास राज्य सरकारने दिली मान्यता. शेतकऱ्यांसाठी दररोजच्या महत्त्वाच्या बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.